आज आमचे मित्र अनंतभाई पिळणकर यांचा 54वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मला त्यांनी आमंत्रण केलं. माझी तब्येत बरं नव्हती तरी पण त्यांच्या आग्रहाखातर आणि त्यांच्या प्रेमाखातर मी इथपर्यंत आलो. ते माझे मित्र बरोबर विलास वाघाळकर तसेच सूर्यकांत रावले हे आम्ही तिघे काल गोव्यातून खास तो आम्हाला न्यायला आला गोव्याला. त्याची खरोखर त्याचा आभार आहे आम्ही मानतो की एवढं प्रेमाखातर तो तिथपर्यंत आला, एक तास थांबला एअरपोर्टला येऊन, त्याबद्दल त्याचंही खूप अभिनंदन. आणि वाढदिवसाबद्दल त्याला खूप खूप अभिनंदन त्याला. त्याचं असंच राजकारणामध्ये यशस्वी व्हावं, त्याने मोठमोठे त्याचे पदं भूषवावी आणि आमची अपेक्षा आहे की तो एका विश्व मोठ्या पदापर्यंत जाऊन पोचावा, एक आमदारकी पदापर्यंत जाऊन पोचावा, अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. माझी मनापासून त्याला हे शुभेच्छा आहे की यशस्वी पुढे येणाऱ्या त्या दिवसामध्ये यशस्वी राजकारणी बनावं अशी खूप मनापासून त्या आमच्या कुटुंबातर्फे सगळ्यांना त्याची शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त अशी योजना एका रक्तदान शिबिराचं आयोजन करणं हे कौतुकास्पद आणि एवढे लोक रक्तदाते इथे आले आहेत आणि हे रक्तदान म्हणजे खरोखर पुण्याचं काम आहे. हे रक्तदान म्हणजे त्याचं काय मोल नाही आहे, असे रक्तदान आहे. आणि याच्यानिमित्त त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार, धन्यवाद.
प्रथमतः मी आधी तुम्हाला प्रथम आधी भाईंचं मी या वाढदिवसानं त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून भाईंनी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आपल्या निवासस्थानी आयोजित केलं. त्यांचं मी सर्वप्रथम आधी त्यांचं कौतुक करतो की सामाजिक किंवा कुठल्याही क्षेत्रात कुठलीही अडीअडचणीला आम्हाला मदत करणारे भाईंनी हा वेगळा उपक्रम राबवून समाजात एक आदर्श निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक किंवा कुठल्या क्रीडा क्षेत्रात त्यांना आम्ही कुठलीही मदत मागितली तरी ते सदैव आमच्या पाठीशी राहून पुढे उपक्रमाला तुम्ही करा हे त्यांचा आमचा पाठिंबा असतो. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचे मित्र आणि या कुर्ली गावचे सुपुत्र दीपकभाई इथे आले. त्यांची तब्येतही बरी नव्हती आणि ते आले म्हणजे भाईंचं कुठेतरी काहीतरी त्यांच्याबरोबर असलेले संबंध आणि सामाजिक आपुलकी बांधिलकी त्यांचं त्यांनी आज इथे दर्शन दिलं. त्यांचं मी प्रथमतः त्यांची तब्येत बरी नसताना आले, त्यांचंही मी आमच्या युवा परिवर्तन प्रतिष्ठानतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि भाई आमचे असेच कार्यक्रम राबवून समाजासाठी किंवा समाजासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्यांनी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम, त्याचबरोबर त्यांना राजकीय क्षेत्रातही त्यांना उदंड त्यांची प्रगती हो, एवढं बोलून मी आपले दोन गोष्ट संपवतो.
खरं म्हटलं तर पिळणकर आणि आमची मैत्री हल्ली 1-2 वर्षापूर्वी झालेली आहे, दीपकभाई कदम यांच्या एका मंदिराच्या उद्घाटनामध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांची अशी मैत्री झाली की त्यांनी आम्हाला त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आवर्जून यावं अशी विनंती केल्याने आम्ही मुंबईहून खास त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्या वाढदिवसानिमित्त इथे त्यांच्यातर्फे आणि त्यांच्या मित्रमंडळीने जे रक्तदानाचं जे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते एकदम स्तुत्य आहे.
आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा करतो की त्यांनी असेच कार्यक्रम राबवावे, लोकांना मदत करावी, राजकारणामध्ये लोकांना मदत करावी, गोरगरिबांना मदत करावी आणि देव त्यांना अशीच कुठेतरी प्रगती देवो अशी मी थोडीशी विनंती करतो देवाकडे.
श्री आनंदभाई पिळणकर हे आमचे मित्र आहेत आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त आम्हाला इकडे निमंत्रित केलं. माझे मित्र दीपक कदम, मी स्वतः सूर्यकांत रावले, माझे मित्र विलास वागराळकर, आम्ही मुंबईहून आलो त्या कार्यक्रमाला की आपल्या धार्मिक याच्याप्रमाणे किंवा माणुसकीच्या धर्मातून आपण पूर्वी म्हणायचो की अन्नदान प्रथम, वस्त्रदान दुसरं, तिसरं म्हणजे द्रव्यदान. पण आज आहे ना, आजच्या युगामध्ये रक्तदान हे सगळ्यात एक नंबरचं दान आहे आणि हे माणुसकीचा त्यातून धर्म खरा आहे, खरा धर्म त्यातूनच पसरतो आहे. आणि तो कार्यक्रम त्यांनी वाढदिवसानिमित्त इथे राबवला आणि रक्तदान शिबिर भरवलं आणि त्याला इथे उत्स्फूर्त जो प्रतिसाद मिळाला आहे त्याचा आम्ही कौतुक करतो. आणि आनंदभाई पिळणकर हे जे आज जे सामाजिक कार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे त्याने त्यांना तसंच परमेश्वर उदंड आयुष्य देवो, त्यांच्याकडून सामाजिक कार्य घडत राहो अशी मी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
खूप छान असा साजरा केला आहे. आमचे आवडते बंधू पिळणकर सर खूप छान असा प्रोग्राम चालू केला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लख लख शुभेच्छा देतो आम्ही त्यांना की असंच त्यांनी काम आणि कार्य करत राहावं आणि समाजात आपलं नाव उंचावर न्यावं. जसं छत्रपती आमचे जसे दैवत आहेत त्याचप्रमाणे आमचे काही मान्यवर असे इथे आहेत उपस्थित, त्यांच्या आम्ही सानिध्यात राहून त्यांनी अशीच कामकीर्द वाढवत राहावी ही आमची सदिच्छा व शुभेच्छा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.